तुम्हाला पण माझं सांगणं आहे एकदा द्या माझ्या हातात सत्ता अठ्ठेचाळीस तास आहे ना तुम्हाला पाहिजे तुमच्याकडनं मला माहिती आहे माझी महाराष्ट्र पोलिस आणि मुंबई पोलिसांवरती माझी पूर्ण माझा शंभर टक्के विश्वास आहे अंबरनाथला बारा दिवसापूर्वी एक बलात्कार झाला लहान मुलीवरती शाळेत बारा दिवस चिडीच्या कोणी काय बोलू ना प्रशासनाकडनं कोणाकडनं काहीही झालं नाही असं आपल्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या महिलांनी हे प्रकरण उकरून काढलं बाहेर काढलं आणि आज, <laughs> आज ते आणि आज ते लोकांसमोर आलं आणि आज अख्खं प्रशासन हल्लेलं आहे कलकत्त्यामध्ये तिकडे पण काय बलात्कार होत आहे तिकडे पण काय बलात्कार खरं आहे हे कारण बलात्कार ना खरंच तर सांगू ना आज <laughs> <प्रशा> <laughs> हे सगळं पाहिल्यावर मला महाराजच आठवतात आज तर महाराज एक एकेकाचे चौरंग करून ठेवले असते ज्या लोकांची हिंमत कशी होती आपल्या महाराष्ट्रामध्ये एखाद्या बाईकडे वेळ्या वाकड्या जनते पाहण्याची त्याचं कारण भीतीच नाही प्रशासनाची भीतीच नाही कायद्याची भीतीच नाही मी या लोकांना दोष देणारच नाही हे इथे उभे येत हे पोलीस अधिकारी उभे आहेत यांना दोष देणारच नाही यांनी कारवाई केली तर ह्यांच्यावर कारवाई होते ते म्हणतात त्याच्यात झगपाला आम्ही तरी जाऊ कुठे अनेक ठिकाणी अनेक वेळाला असं झालेलं आहे की पोलिसांनी कारवाई केली आणि कारवाई केल्यानंतर तेच फसलेत आणि प्रशासनाने हात वरती केले तुम्हाला पण माझं सांगणं आहे एकदा द्या माझ्या हातात सत्ता अठ्ठेचाळीस तास फ्री तुम्हाला कलंदरीत महाराष्ट्र मला करून पाहिजे तुमच्याकडनं मला माहिती आहे ना महाराष्ट्र आणि मुंबई पोलिसांवरती माझी पूर्ण माझा शंभर टक्के विश्वास आहे यांच्या हातात जर दिलं ना सगळं माहिती आहे कोण कुठे काय करतोय कसं चाललंय सगळ्या गोष्टी माहिती आहेत पण शासन पाठिंबा देत नाही कुठचंही शासन येऊ देत पाठिंबा देत नाही कारवाई केली बळी ह्यांचा चढवायचा या लोकांचा सा। हेच होत होतात ही लोक ही खाती भरती जागृत झाली ना आणि यांना जर पाठिंबा मिळाला ना गोडाची माय व्हॅली महाराष्ट्रामध्ये तुमच्या आमच्या महिलेकडे भगिनीकडे वेळा नसलेली बघायची हिंमत घोडा नाही पडायची